आमचे सर्व ज्येष्ठ नेते, तरुण मित्र आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आमच्या महिला भगिनी, बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज आजची जी काही मिटिंग आयोजित केली ते आपल्याला सर्वांना कल्पना आहे, सर्वांना माहिती आहे का तीस तारखेला आपण भूमिपूजनाच्या निमित्ताने ह्या मिटिंगचं आयोजन करण्याचं काम केलं. सगळ्यांची इच्छा होती, अपेक्षा होती, आता सर्व मिटिंगला येण्यापेक्षा तुम्ही भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये राहावा. परंतु मी त्यांना सांगितलं की गेली आज जवळजवळ चार ते पाच महिन्यापासून माझा आणि तुमचा काही संपर्क काही होऊ शकला नाही, भेट काही होऊ शकली नाही. आता मलाही त्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये दुःख होतंय. मला तुमच्याशी भेटता आलं नाही, बोलता नाही आलं, चर्चा करता आली नाही, तुमच्या कुठल्या सुखादुःखामध्ये मला सहभागी होता आलं नाही. तुमचं व्यक्तिगत असेल, सार्वजनिक काम असेल, त्या कामामध्ये मला तुमचं योगदान काय सहभाग देता आलं नाही, योगदान काय देता नाही आलं. त्याबद्दल मी आपल्या सर्वांची माफी मागतो आणि सर्वांची दिलगिरी सुद्धा व्यक्त या निमित्ताने करतो. कारण त्याचं कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये गेली तीस पस्तीस वर्षापासून सातत्याने काम करतोय आणि पस्तीस वर्षाच्या कामामध्ये आपण प्रत्यक्षात प्रत्येकाने पाहिले का मी सकाळी सात आठ उठणे आणि जवळजवळ रात्री बारा वाजता झोपणे. कोणाचं सुखादुःखाचं काही काम प्रश्न असू द्या, कोणाचं लग्न कार्य असू द्या, कोणाचं व्यक्तिगत असू द्या, कोणाचं सार्वजनिक काम असू द्या, प्रत्येकाचा प्रयत्न करून न्याय देण्याचं काम मी करण्याचं काम करत आलो. मला सुद्धा तुम्हाला सांगतो का मी तरी आता जसं अक्षयने आता काल सांगितलं, आता सांगितलं का लीलावती ॲडमिट होते, डॉक्टरने सांगितलं का बाबा तुम्हाला तीन ते चार महिने आराम करावा लागणार आहे, तरच तुम्हाला या आजारातून तुम्ही बरे होऊ शकता, बाहेर पडू शकता. परंतु मी काही महिन्यात पंधरा दिवसापेक्षा महिन्यापेक्षा जास्त पहिल्या वेळेला मी काय तुम्हाला सांगतो, आराम काय करण्याचं काम काय केलं नाही. मला असं वाटलं का बाबा आता आपल्या उलट लोकांच्या गोरगरिबांच्या सर्वसामान्यांची मी जर का घरात झोपून राहिलो, आराम केला तर आपलं जे काही संकट आहे तर संकटाला न्याय मिळण्याचं काम होणार नाही. या हेतूने मी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्न करून मी तुमच्या सहभागी होण्याचा प्रयत्न केला. परंतु सहभागी झाल्यानंतर परत तो आजचा आजार उद्भवला आणि तो आजार उद्भवल्यानंतर परत मला त्याचं ऑपरेशन करावं लागलं. ऑपरेशन केल्यानंतर त्यावेळेला त्या डॉक्टरने सांगितलं आता तुम्हाला आराम केल्याशिवाय काय दुसरा तिसरा कुठल्या प्रकारचा पर्याय नाही. तुम्ही जर कदाचित आराम केला नाही तर तुम्हाला माहिती माहिती म्हणून सांगतो का परत काय आपल्याला तिसऱ्यांदा कुठल्या प्रकारचं ऑपरेशन होणार नाही. तुम्हाला पर्याय आता व्हीलचेअर शिवाय दुसरा तिसरा काही करता येणार नाही.
म्हणून मी एक विचार केला का आता आपण कमीत कमी मला तर काय आता तुम्ही मला भरपूर दिले, मला आमदार साहेबाला आमदार केलं, मंत्री केलं, जिल्हा बँकेसारख्या ठिकाणी चेअरमन पदाची संधी दिली, मला भरपूर दिले. मला काही कुठल्या प्रकारचं तुम्ही मला काही कमी देण्याचं काम केलं नाही, परंतु लोकांच्या सेवेत मला नेहमी सहभागी व्हावा ही माझी अपेक्षा होती. आता मी दोन ते तीन महिने सुद्धा तुम्हाला सांगतो कसे काढले हे तुम्हाला मी सांगू शकत नाही. कारण मी सांगतो, मी जरी कदाचित घरामध्ये आलो तरी असेल किंवा कुठं असेल, मुंबईला असेल, इथं जरी कदाचित मी राहत असलो तर माझं लक्ष ही नेहमी तुमच्या तुमच्याकडे लक्ष लागण्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम मला होत होतं. मला असं वाटायचं का आपण जर घरात बसून राहिलं तर ह्या लोकांना काही अडचणी आल्या, काही प्रश्न निर्माण जर झाले तर हे सोडू सोडू शकत नाही, सोडणार नाही. अक्षरशः त्याच्यामध्ये सक्रिय झाला तो प्रयत्न करण्याचं काम करत होता, परंतु चाळीस वर्षाचा माझा अनुभव आणि त्याला लगेचच सगळ्या गोष्टीचा अनुभव येणं दोन सगळ्यांचे प्रश्न सोडवणं काही शक्य होणार नाही मला वाटत होतं. परंतु मला तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, मी जरी कदाचित तुम्हाला सांगतो घरामध्ये होतो तर माझी परिस्थिती अशी होती का मला असं वाटत होतं का मी डिप्रेशनमध्ये जातो का काय, मी आजारात पडतो, मला वाटत होतं काय, मला तिची भीती वाटायची, कारण मला कोणी जर दिसलं नाही, कोणी जर भेटलं नाही तर मला रात्रभर झोप येत नव्हती. अशी परिस्थिती खरं वास्तविक आता माझी होण्याचं काम होत होतं. मला याचं खूप मला त्याचा प्रचार येतो. तुम्हाला वाटत असेल साहेब माझ्या करते कोणी प्रकारचा प्रचार केला असेल, त्या प्रचाराला मी काही कुठल्या प्रकारचं मी घालीत नाही. मी एवढा खंबीर आणि एवढा खडतर माणूस आहे, मी कशाला घाबरत नाही, कशाला भीत नाही. परंतु आता डॉक्टरच्या सांगण्याप्रमाणे मला ती गोष्ट करावं लागली आणि ते केल्यामुळं तुम्हाला अनेक संकट आले असेल, मला त्या संकटामध्ये तुमच्या सहभागी होता आला नाही. मला त्याचं दुःख फार मोठ्या प्रमाणामध्ये होतंय. मी डॉक्टरला मला कालच्या पण पंधरा दिवसापूर्वी विचारलं, डॉक्टर साहेब मला बाहेर जर काही माझा उपवास जनता दरबार आयोजित केला तरच मी तुम्हाला सांगतो का जर आयोजित केला तर मी लवकर बरा होईल. मग डॉक्टरनी मला त्या दिवशी परवानगी दिली, आता तुम्ही जनता दरबार सुरू करा. तुम्हाला मी मला सांगतो का आता गोळ्यापेक्षा औषधापेक्षा उपचारापेक्षा मला जनतेची ऊर्जा जर मिळाली, मी लवकर बरा होईल आणि मग लवकर लोकांमध्ये जाण्याचं काम शंभर टक्के करेल असं सांगितल्यानंतर डॉक्टरनी सुद्धा ते मान्य केलं आणि मला परवानगी देण्याचं काम केलं. म्हणून मी आजच्या वास्तविक पाहता या मिटिंगला हजर राहण्याचं काम केलं आणि मिटिंगला हजर राहण्याचा हेतू एकच होता. अनेक दिवसापासून मी असं जे काही आमच्या अरुण काका जगताप असेल, मनोभाऊ असेल, यांच्या पाठीमागं तुम्हाला सांगतो का आता नंतर पुढचे ते लोक सातत्याने मागणी करीत होते. आता तुम्ही आता नेमकीला बाजार समिती केली, आमच्या इकडे उपबाजार समिती तुम्ही केली पाहिजे, झाली पाहिजे. आमचे जे काही तुमच्याकडे धान्यवाले जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. जे आता परिसरातून येणारा जो धान्य घेऊन येतोय, फार बीडपासून राष्ट्रीपासून लांबपर्यंत ते धान्य आणणारे शेतकरी त्यांची व्यवस्था झाली पाहिजे, त्यांची सोय झाली पाहिजे. ही मागणी सातत्याने आता पण करण्याचं काम केलं. त्याच वेळेला आपण पाहिलं का आम्ही बारा एकर जमीन तिथं घेतली तर घेतली आणि विकत घेऊन आपल्याला बाजार समिती तिथे सुद्धा ह्या बाजार समितीबरोबरच आपल्याला बांधायची होती. परंतु प्रश्न एवढा निर्माण झाला त्या इथं आपण आता एवढं मोठं कर्ज ठेवलं आणि त्या कर्जाची फेड होता होता आम्हाला इतक्या दिवस कालावधी लोटला आणि ते कालावधी लोटल्यानंतर आम्हाला ती बाजार समिती दुरुस्त करता भूमिपूजन आणि पूर्ण करायला थोडासा उशीर झाला. आणि त्यामुळे तुम्हाला सांगतो का आपण आता ही बाजार समितीचं भूमिपूजन जे आपण आता तेरा आपला तीस तारखेला ठेवलं आणि त्या दिवशी हे जे काही सात एकरची जमीन आहे, देडगावची सात एकरची जी काही जी जमीन आहे, हे आता भानभाऊची इच्छा होती का ती पण त्या दिवशी केलं पाहिजे. तर ते त्यांच्या हस्ते ते तेवीस तीस तारखेला ती सुद्धा आपण भूमिपूजन करून दोन्ही बरोबर काम सुरू करून लवकरात लवकर ते काम संपवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करण्याचं आपण काम करू. कारण इथं हा इथं येणारा शेतकरीची, तिकडे येणारा शेतकरीची आणि शेतकरी तुम्हाला नेहमी आम्ही सहकार्य करतो म्हणून पंधरा वर्ष आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मी असेल, जे काही आपण काका असतील, भानभाऊ असतील, यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला सांगतो का तुम्ही सत्ता हातात दिली आणि त्याच्या सत्तेसाठी आपण ह्या लोकांसाठी काम केलं पाहिजे, शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे. या हेतूने तुम्हाला सांगतो का आपण या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला सांगतो का करण्याचा प्रयत्न केला. मी तुम्हाला सांगतो माझ्या शरीराकडे, माझ्या तब्येतीकडे पाहण्यापेक्षा मला सगळं लक्ष तुमच्याकडे लागतं आणि तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे, तुमचे कामं झाले पाहिजे, तुमचे प्रश्न मिळाले पाहिजे. हे फक्त राजकारण म्हणून नाही किंवा कुठेतरी मला परत सत्तेत येण्यासाठी म्हणून नाही, परंतु तुम्ही माझ्यासारख्या एक गरीब सर्वसामान्य माणसाला पंचवीस तीस वर्ष आमदार केलं, मंत्री पण तुमच्यामुळे मी पाहिले, जिल्हा बँक मी तुमच्यामुळे पाहिली आणि एवढ्या सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे मला पाहायला मिळाले. तर मी याला कधीच विसरता कामा नाही. मला चार महिने तुम्हाला वेळ देता आला नाही, तुमच्याकडे पाहता आलं नाही, तुम्हाला भेटता आलं नाही. याचं दुःख आता किती जरी मी सांगत बसलो तरी ते दुःख मला असं वाटतं काही विसरू शकत नाही. मला प्रत्येक जण माणसं सांगायचे, कर्डिले साहेब आता तुम्ही आराम करा. प्रत्येकाचं तुम्हाला सांगतो काही कार्यकर्ते सुद्धा फोन करायला घाबरत होते, भीत होते, नको त्यांना फोन करू, ते आजारी आहेत, त्यांना त्रास देणं नको. त्याच्यामुळे बऱ्याच कार्यकर्ते माझ्याकडे आले नाही. कार्यकर्त्याला कधी कधी असं वाटतं आपण जर आजारपणामध्ये जर कर्डिले साहेबांकडे गेलो नाही, भेटलो नाही, तर त्यांना वाटलं का बाबा हे कसं काय मला भेटायला आले नाही. मला अजिबात वाटलं नाही. तुम्ही जी काही भूमिका घेतली, तर जे काही तुम्ही तुमचं मत ठरवलं ते एकदम योग्य ठरवलं आणि त्या मतामुळे आज मी तुम्हाला सांगतो जवळजवळ आता शंभर टक्के मी बरा झालो. मला काही अडचण राहिली नाही. आता अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कोणी काही चर्चा करीत असते, त्या चर्चेला मी घाबरत नाही, त्याला भीती घालीत नाही आणि त्याचा मी कधी आयुष्यात विचारही करण्याचं काम करीत नाही. मी कशाच्या बाबतीत त्याचा विचार करीत नाही. मी जर तुम्हाला सांगतो कोणाला घाबरत असेल तर फक्त जनतेला घाबरण्याचं काम मी करतो, नाहीतर मी कोणालाही घाबरत नाही. हे तुम्हाला खात्रीने सांगण्याचं काम करतो. आणि इथून पुढं तुमची सेवा सातत्याने करण्याचं काम शंभर टक्के मी करील, करीत राहील. परंतु चार महिने मात्र तुम्हाला त्रास झाला, तुम्हाला वेळ देता आला नाही, तुमची भेट घेता आली नाही, तुमचं चांगले वैयक्तिक कामाला ते वेळ काही देऊ शकलो नाही. तर त्याच्याबद्दल मी मागाशी सुद्धा दिलगिरी शंभर टक्के एक व्यक्त केलं. आणि आता तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती का आपण आता उद्या आपल्याला काय पुढे शक्ती प्रदर्शन करायचंय, परत पुढे लोकसभा विधानसभेचं तिकीट मिळवायचं, अशी काही कुठल्या प्रकारची गोष्ट नाही. आपल्याला तुम्हाला सांगतो का मोठा कार्यक्रम करून परत राज्य सरकारकडून आपल्याला अनेक वेगवेगळे कामं, विकासाची कामं नगर तालुक्याचे करायचे, तर निधी मोठ्या प्रमाणामध्ये आणायचा आणि निधी आणल्यानंतर जनता या नेत्याच्या पाठीमागं आहे हे एकदा तुम्हाला सांगतो का राज्याच्या सगळ्या नेत्याला दाखवून देण्याचं काम माहिती म्हणून सांगतो का तुम्हाला आपल्याला करायला लागणार आहे, करायचंय. आणि त्या कार्यक्रमाच्या दिवशी आपले हे असणारे नेते हे तर राहणारच उपस्थित आहे, उत्तर साहेब असतील, संग्रामजी जगताप असतील, जे असणारे तुमचे बबनराव पाचपुते राजसाहेब असतील, जे विक्रम पाचपुते असतील, जे आता आमचे अविताचे भुरे असतील, आणि अजून मला वाटतं कोण याच्यामध्ये कोण आहे, खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, तर हे सगळे नेते मंडळी त्या दिवशी त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्यांचा कार्यक्रम आयोजन केलेलं आहे, ठेवलेलं आहे. त्याचं कारण असं आहे का खासदार साहेबांनी सुद्धा मार्केट कमिटीला मोठं योगदान दिलं. माझ्या विधानसभेच्या लोकांच्या अडीच वर्षाच्या काळात मी आमदार नव्हतो, सत्तर नव्हतो, परंतु सगळे अधिकारी मी ते मी सांगल तेच अधिकारी त्यांनी दिले, म्हणून विधानसभेला मला त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा सुद्धा झाला. आणि मग त्यांचा नेहमीच सहकार्य राहण्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम होतंय. दोन्हींचे पण नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, खासदार सुजय विखे पाटील असतील, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो या सगळ्या काही गोष्टींना न्याय मिळण्याचं काम शंभर टक्के होतंय. तर तुम्हाला एवढीच विनंती करतो का कमीत कमी ग्रामपंचायतीचे जे काही चेअरमन सरपंच असतील, त्यांनी कमीत कमी दोन दोन तीन तीन गाड्या प्रत्येकाने त्यांच्या वेगळ्या भरून आणायच्या. सोसायटीचे जे काही चेअरमन संचालक असतील त्यांनी दोन दोन तीन तीन गाड्या भरून आणायच्या आणि आमच्या शेखरकरांनी गाड्या सांगितल्या सगळ्या, तर शेखरकरांनी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या तीन तीन चार चार गाड्या भरून आणायच्या. आणि आमच्या महिला भगिनीला सांगतो का प्रत्येक गावामधून कमीत कमी नाही सगळे तरी दोन दोन गाड्या आपण प्रत्येक महिला भगिनीने मोठ्या संख्येने आले पाहिजे. मग आमचे मापाडी असतील, आमचे जे काही कर्मचारी असतील, यांनी सुद्धा प्रत्येकाने एक एक गाडी भरून जर आणण्याचं काम केलं आणि मोठी ताकद आपण जर दाखवून देण्याचं काम केलं तर पालकमंत्रीकडून म्हणा किंवा आपल्या असणारे जे आता येणारे माझे मित्र जे जयकुमारजी यांच्याकडून आपल्याला मोठा निधी आणता येईल. आणि राज्य सरकारला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्याकडून सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचा निधी आणि पैसे आणता येतील. आता ही उद्याची निवडणूक काही विधानसभेची किंवा लोकसभेची आहे आणि आपल्याला काहीतरी मोठी शक्ती प्रदर्शन करायचं त्याच्यासाठी नाही, विकासाच्या कामासाठी आपल्याला शक्ती प्रदर्शन करायचं आणि मोठ्या संख्येने आपण सगळे हजर राहावा ही हात जोडून आपल्याला परत विनंती. गाड्यांच्या भाडे देण्याची व्यवस्था सगळ्यांची केली जाईल. तिथं जेवणाची व्यवस्था सुद्धा चेअरमन व्हाईस चेअरमन सगळ्या संचालकांनी ठेवलेली, ते जेवणाची व्यवस्था सुद्धा सगळ्यांची केली पाहिजे जाईल. आता सुद्धा तुम्हाला सांगतो का काल मी आपल्याला चिंचोटी पाटलाला फक्त आता पावसाचे दिवस, पाऊस जर आला तर कदाचित मग आता कार्यक्रम पुढं करायचा कसा करायचा ते पाहण्यासाठी मी काल रात्री अचानक मुंबई म्हणजे पुण्याहून आलो, बेंगलोरहून आलो. बेंगलोर नंतर मी याच्यात पुण्यात थांबलो आणि पुण्यातून नगरला शनिवारी रात्री आली. सकाळी मी अचानक फोन करायला लागले, एकदा तिथं जागा पाहणं गरजेचं आहे. ती जागा पाहण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो का पाहण्यासाठी आम्ही तिथं आलो, ती जागा पाहिली, त्याचं सगळं नियोजन आयोजन केलं. नाही जर मोठं जर कदाचित पाऊस जर असेल तर शेजारी मंगल कार्यालय, त्या मंगल कार्यालयात सुद्धा कार्यक्रमाची नियोजनाची व्यवस्था सगळ्यांची केलेली, त्याचा काही पावसामुळे कोणालाही कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही. परंतु मेहरबानी करून घरचीच गाडी आपल्याला आणायची आणि दोनच कार्यकर्ते नेहमीचे ठरलेले गप्पा मारणारे मित्र यांनाच गाडीत टाकायचं आणि त्यांनाच फक्त कार्यक्रमात घेऊन यायचं. आणि तर काही कार्यकर्ते एकटेच मोटरसायकल होते. आपण जर भीमरावला विचारलं का मग गाडी कुठे, ते म्हणते साहेब मागून गाड्या येऊन राहिल्या, आता मी फक्त पुढं आलो. आता तसं नेत्यांनी बरोबर जर न्यालं तरच लोक घराच्या बाहेर निघण्याचं काम होतंय. त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो का आपण सगळ्यांनी आपण आता स्वतःची जबाबदारी प्रत्येकाची आणि प्रत्येकाने ती जबाबदारी पार पाडण्याचं काम शंभर टक्के करावं लागेल. आपल्याला ही विनंती वार्ता करण्यासाठी आज ही नियोजनाची मिटिंग करण्यासाठी नियोजनासाठी आपल्याला तुम्हाला सांगतो ही बोलवली आणि ह्या नियोजनाच्या मिटिंगसाठी आपल्या कशापेक्षा सुद्धा जास्त कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले, त्याबद्दल आपल्या कार्यकर्त्यालाही मनापासून धन्यवाद. आणि जे घरी राहिले यांनी मेहरबानी करून गैरसमज करून घेऊ नका. आम्हाला निरोप नाही आला, आम्हाला फोन नाही आला, साहेबांनी आम्हाला काही भानगोने आम्हाला काही कुठं गृहीत धरलं नाही, तर आम्ही काय आम्हाला विरोधात धरलं का काय, आम्ही काय विधानसभेला काय विरोधी काम केलं म्हणजे असं काय वाटलंय काय, असं कुठल्या प्रकारचं वाटलं नव्हतं. आपल्या लिमिटेड लोकांना निमंत्रण दिलं होतं, लिमिटेड लोकांना बोलवलं होतं का आपण लोक थोडे येऊ, सगळ्या नियोजन प्रत्येकाने करावं, ही जबाबदारी प्रत्येकाने पार पाडण्याचं काम करा. आज गाडी न देता, कुठं गाडीचं भाडं न देता एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही आले. आता मला असं वाटतं की याच्या सुद्धा कमीत कमी दहा पट पंधरा पट लोक उद्याच्या तुम्ही आणणार आहेत याची मला खात्री आणि विश्वास वाटतो. त्या निमित्ताने होईना मला तुमच्यात यायला संधी मिळाली, त्या निमित्ताने होईना तुम्हाला माझी गाठ भेट घ्यायची संधी राहिली. आता कोणाला मला भेटायचं असेल तर काही जास्त वेळ नका, एक दोन मिनिटं सगळ्यांना भेटू आणि भेटण्याची काही मला असं वाटतं अवस्था आवश्यकता नाही. माझ्या अवताराकडे असो, माझ्या तब्येतीकडून सगळ्यांनी पाहिले, परत आता बरी आहे का तब्येत आता काही विचारू नका. प्रत्येक जण आता येते, घरी येते, भेटते, गप्पा मारते, हसून खेळून आणि परत फोन करतो संध्याकाळी आज तब्येत बरी. त्या म्हणलं मला काही माझी काही शंका आहे का बाबा, तुला तू आला, भेटलाय, बोललाय, चर्चा केली, हसून गप्पा मारल्या, त्याच्यासाठी म्हणलं मी भेटून घेत नाही. मी झोपल्या झोपल्या जर भेटलो, बोललो, सगळ्या संघाला बोललो, एका संघा बोललो, ते साहेब आले पण एका संघात बोललो. काही जण म्हणतं साहेब झोपलेलं उठता आलं नाही, कोणी म्हणलं कमरेपासून त्यांच्या पायात गेले म्हणून हालताच आलं नाही. म्हणजे म्हणलं आता त्याच्यासाठी नाही तरी सुद्धा काही लोकांसाठी मी उठावं लागलं, काही लोकांसाठी मी असं थोडंसं चाललो. मी ते म्हणले कसं काय चालू राहिले, माझं म्हणलं चालण्याची सगळी वेळ झाली. त्यांना नाही सांगता आलं की याच्या समोर चालणं गरजेचं आहे, नाही तर याच्या समोर जर झोपून राहिले तर सगळीकडे प्रचार करून मी पण भोंगा घेईन आणि सगळीकडे वाजीत बसेल. कारण साहेब उठता आलं नाही, त्यांना काही चालता आलं नाही, त्यांना हालताच आलं नाही, त्यांना लय मोठा आजार लागला झालाय, नाही म्हणले प्रत्येकाचा बोल कॅन्सलच झाला. असे अनेक लोक वेगवेगळे चर्चा करते. त्या चर्चेची कुठल्या प्रकारची चिंता करू नका, त्याचा विषय घेऊ नका, त्याचं कुठल्या प्रकारचं बोलण्याचं काम करू नका. आणि एखादी गोष्ट जर होणारच असेल तर त्याला कोणी काही करू शकत ती होणार असेल तर त्याला आपल्याला सामोरं जावं लागतं. त्याला काय करता येतं, तिथं त्याला फोन आपल्याला तोंड द्यावं लागतं. आता भांडवल झालं, मग आता ते सामोरं जाणार, त्याला काय आता झाल्यानंतर त्याला काय कोणी काही करू शकत. त्याला शेवटी आपल्याला माहिती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करावं लागतं. आणि सगळं माणसं मदत करू शकतात, सगळे सहकार्य करू शकतात, परंतु जो आजारी याला काही कोणी वाटून घेऊ शकत नाही. याला स्वतःला तुम्हाला सांगतो का आजारपणाला त्रासाला सामोरं जाण्याचं काम करावं लागतं. परंतु मी एक गोष्ट आहे, आजारपणाला ठेवून मी याच्यापूर्वी कधी तुम्हाला सांगतो का मला माहीत नव्हतं बायकोचं काय महत्व असतं, परंतु मी आजारी पडल्यानंतर कोण कामाला येतं तर फक्त बायको कामाला येते. याची एवढं नक्की निश्चितपणे मी आपल्याला सांगतो, कारण मला मी कधी बायको संग गप्पा मारीत नव्हतो, कधी बोलत पण नव्हतो. पण ह्या आजारात रोज जर काही सेवा करायचं काम कोण करू शकतं तर कोणी मुली नाही करीत, सून नाही करीत, असे तर अजिबात नाही करीत. परंतु सेवा करायचं काम हे मंडळी बाजूला करण्याचं काम करत असती, ही मला त्या गोष्टीची जाणीव झाली. म्हातारपणी कोण माणसं कामाला येतं, फक्त मंडळी कामाला येते, ही गोष्ट होती. इथून पुढे प्रत्येकाने पाळा शिका एवढीच विनंती या निमित्ताने करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि आपल्याला आता येणाऱ्या पुढच्या भविष्यात सगळ्यांना आपल्याला शुभेच्छा देतो. कारण आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका थोड्या दिवसामध्येच लागणार आहेत. आता आपल्याला त्यालाही सुद्धा आपल्याला सगळ्यांना सामोरं जायचे. या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला सगळ्यांना एवढ्याच ताकदीने निवडणूक लढवायची. शेवटी आता वरचे नेते काय युती होणार नाही होणार, स्वतंत्र लढवायचं याचा अधिकार कोणत्याही आपल्या खाली जिल्ह्याच्या लेवलला नाही. नेते सांगतील त्याप्रमाणे आपल्याला करायचं, त्याचप्रमाणे आपल्याला होईल होणार, याची काही चिंता कुठल्या प्रकारची करू नका. नाही तर परत तुम्ही म्हणणार आहे काय राव आपण साहेब पंचवीस वर्ष त्यांच्याबरोबर राहिलो, चाळीस वर्ष राहिलो आणि मला तर काही हेच नाही म्हणून काय गेलेला विचारलं खर्च किती लागतो, खर्च होतो निवडणूक यामध्ये तुम्ही म्हणताय तेवढं निवडणुकीचं विड्रॉल होऊन देते, विड्रॉल झाल्या म्हणजे काय खर्च झालाय का ते म्हणजे अहो ते झालं प्लॉटाची ठिकाणी मी तरी काय करू आता, ते झालं काय मला जागाच्या ठिकाणी तुम्ही आणू तर करू. अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये होतात. तर मेहरबानी करून तुम्हाला सांगतो का आपण आता उद्या ह्या सगळ्या गोष्टीला तुमची एवढी सगळ्यांची जर शक्ती ताकद असेल तर शक्तीच्या ताकदीच्या पाठीमागे कोणी काही करू शकत नाही. एवढंच या निमित्ताने तुमच्या पाठीमागे पालकमंत्री आहेत, खासदार सुजय विखे पाटील आहेत, तुम्हाला काही त्याची चिंता करण्याचं काम करू नका. हीच आपल्याला तुम्हाला सांगतो, हात जोडून विनंती करतो. आपण आता एवढा वेळ काय मी काय घेत नाही, काही नाश्त्याची व्यवस्था केली, नाश्त्याची सगळ्यांना जागेवर व्यवस्था केलेली, सगळ्यांना विनंती का सगळ्यांना नाश्ता करू तर मी घरी तेवढा वेळ बसून राहील, पण सगळ्यांनी जागेवर नाश्ता करा, कारण बाहेर सगळे काही नाश्ता होणार नाही. निम्म्याच्या पुढे लोक बिना नाश्त्याचेच निघून जाते. एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि आपण जे आमच्या प्रेमापोटी एवढ्या मोठ्या संख्येने आपण हजर राहिला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.